चिऊ, बाबूला राखी बांधणार ना तू? हा, इकडे बघ, राखी बांधणार ना बाबूला? हा, आणि तू काय खाते? खाऊ खाते मग? आणि बाबूला राखी कशी बांधणार? अच्छी. हा, खाऊ बाबूला भरवायचा ना आधी, मग आधी तू त्या चॉकी खाते. नाव सांग तुझं, नाव सांग तुझं, नाव सांग, तिकडे बघ, नाव सांग, ते बघ. हा, तुझं नाव सांग. हा, विलास. विलास माझं नाव आहे ना. तुझं नाव सांग, तुझं नाव सांग, बोल. इकडे बघ, हे बघ, बघ आधी तिकडे बघ. चिऊची काही चॉकलेट संपत नाही. सांग, नाव सांग, बोल. शौर्या बोल. चिऊचा खाऊ संपल्याशिवाय काय ती बोलणार नाही. काय काय झालं? दीदी राखी बांधणार आहे ना आता? हा, नमस्कार, मी vilasninave आपलं सर्वांचं स्वागत करतो. तर आज रक्षाबंधनचा सण आहे आणि माझ्या मुलांचा आज रक्षाबंधनचा पहिलाच सण आहे. तर ईशा आणि आमची चिऊ, चिऊ इकडे ये, चिऊ नाचते, ये इकडे. चिऊ चॉकलेट खाण्यात व्यस्त आहे. चिऊ चॉकलेट कसं आहे का? मस्त आहे. <laughs> हट. तर चिऊन चिऊला राग आलाय, चिऊने चॉकलेट टाकून दिलंय. तर चला बघूया. आज श्रावण सोमवार पण आणि त्यामध्ये रक्षाबंधनचा पण चांगला दिवस आलेला आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा आणि आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा आणि लाईक शेअर कमेंट्स करायला विसरू नका. सर्वांना रक्षाबंधनच्या खूप खूप शुभेच्छा. तर आमच्या घरी आज रक्षाबंधन. ईशा किती खुश आहे, <laughs> ईशा हसते. तर आमच्या बाबूचा पहिलाच रक्षाबंधनचा सण. हो चिऊ, तिकडे बोल, तिकडे बोल. बाबू बाबूला राखी बांधणार ना? ये इकडे ये, राखी बांधणार ना? काय सांगणार तू? हा, हा हा बाबू लय वलवल करतोय. चला तर राखी बांधूया आपण. राखी बांधणार ना बाबूला? बाबूला इथं बसूया. बाबू बसा. हा बस. हा थांबा. हा घेऊन ये. पहिली कोण बांधणार? हा ईशा, तू कुठली राखी बांधणार आहे? दाखव. ती राखी बांधणार? हा ईशा ती राखी बांधणार आहे. कुठली आहे बघूया. काय आहे? गणपती बाप्पा. चला बांधूया. हा हो ते बघ ते बघ ते बघ. थांब जरा. हो ते बघ ते बघ ते बघ ते बघ टिक्का लावणार. हा बाबू राखी बांधायची ना? हा झालं. हा बाबूला. हा
आता आता
आता
राखी
हा राखी बांध. कुठल्या हातात बांधणार? उजव्या हातात. हा बाबू हात पुढे कर. थांबा. अशी बांध. असं हात कर बाबू. गरम व्हायला लागलंय. हम्म बस थांब. ही गाठ मारले. चॉकलेट काय केलं? हा कॅडबरी. हा आता अरे तो वाय. हा ते बस. पाय पडा पाय पडा.
साखर नको
हा
साखर.
हम्म टिकी लाव, टिकी लावा. कुठे लावली? काय करतोय बाबू? ही टिकी लाव, ही ही लावा.
हो हो, हात बाजेल थांब. हा अशी लावा, लाव. ही लाव, ही ही लावली ना? हा लाव. हा आता राखी बांधा, राखी बांध. कॅडबरी ठेवा साईडला, दे ठेवतो साईडला ठेव, साईडला ठेव. हातात बांधणार ना, त्याच्यात बांध. हा बांध. हा हे बघ, अशी ठेवायची. कुठली आहे राखी? अशी इथं ठेव, उलटी ठेव. थांब, असं असं कर, असं. हे बघ, रक्षाबंधन झालेले आहे. चिऊची काय कॅडबरी खाण्यातच व्यस्त आहे मागासपासून. चिऊला कॅडबरी दिसली की चिऊला काय दुसरं काय नाही, खाऊच फक्त पाहिजे पहिलं. चिऊ राखी बांधली बाबूला? हा पहिला खाऊ का खाल्ला तू? हा हा आणि दीदीला पण खाऊ खायचा आहे. कुठलं चॉकलेट आहे बघू, ते खायचं तुला? आमच्या बाबूची पहिलीच रक्षाबंधन होती. बाबू राखी बांधली ना दीदीनं? हो हो. हम्म तर रक्षाबंधन झालेलं आहे.